नाही, चालायला अजिबात जमत नव्हतं. मला दोन पोरं लागत होते आजूबाजूला धरायला.
हो हो.
नंतर एम आर आय दाखवल्यानंतर त्यांनी ते म्हणत सर्जरी करावी लागेल.
अच्छा, पहिले गाडी गाडी चालवता येत होती तुम्हाला?
हां हां मी आता नाही, गाडी चालवता येत, हातात पकडता सुद्धा येत नव्हती गाडी. आता मी ॲक्टिवा चालवतो.
<laughs> ॲक्टिवा चालवते आता.
हां.
हां, नमस्कार साहेब, काय नाव सांगितलं तुमचं?
सु सुधाकर आनंदावाणी.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला मणक्याचा प्रॉब्लेम आलेला होता. तर मी हॉस्पिटलमध्ये गेलो तर ते सरांनी मला एम आर आय सांगितला, एम आर आय केला आणि नंतर एम आर आय दाखवल्यानंतर त्यांनी ते म्हणत सर्जरी करावी लागेल.
बरं. हं. अच्छा.
मग मी थोडंसं दोन तीन दिवस विचार केला ह्या गोष्टीवर की सर्जरी करण्यापेक्षा आपण दुसरे कोणते तरी इलाज करू.
हां. बरं.
मग मी काही आयुर्वेदिक औषधे घेतल्या, काही इंजेक्शन पण घेतले, पण मला काही एक फरक पडला नाही.
हं. हं, हं.
नंतर मग मला हे ॲक्युपंक्चर ट्रीटमेंटचं मार्गदर्शन मला मिळालं, तर मग मी यांच्याकडे आलो.
हं, हं. इथं ट्रीटमेंट. बरं, पहिले किती त्रास होता तुम्हाला, म्हणजे चालायला जमत होतं का पहिले?
तर मला हा नाही, चालायला अजिबात जमत नव्हतं. मला दोन पोरं लागत होते आजूबाजूला धरायला.
हो हो, दोन पोरं धरून आणायचं तुम्हाला सुरुवातीला.
हां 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 आणि असे एका पायात पाय गुतत होते चालताना, खूप त्रास होत होता.
आणि हं, हं. बरं.
तर मग मी इथे असे दहा दहा दिवसाचे पंधरा मध्ये सर्जरी सांगितली.
कुठे कुठे दाखवलं? बऱ्याच ठिकाणी दाखवलं.
बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं, सगळ्यांनी सर्जरीच सांगितलं होतं.
बरं, सगळ्यांनी काय सांगितलं? बरं, तर आता आपल्याकडं क कसं वाटतं उपचार करून तुम्हाला?
एकदम चौथ्या सेटिंगपासूनच चांगलं चालायला लागलं आणि एकदम ओके झालं. तर मी सहा सेटिंग केले इथे.
अच्छा, तर आता आपल्याकडं उपचार करून बरं वाटतं आता?
हो हो, एकदम चांगलं वाटतं.
आता तुम्ही एकटे चालवता, पहिले गाडी गाडी चालवता येत होती तुम्हाला?
हां हां मी आता नाही, गाडी चालवता येत, हातात पकडता सुद्धा येत नव्हती गाडी. आता मी ॲक्टिवा चालवतो.
<laughs> ॲक्टिवा चालवते आता.
हां हां.
बरं, पहिले हातात पकडच नव्हती तुमच्या वाटतं ना?
नाही नाही.
बरं, बरं वाटलं मग उपचार करून.
हां, नमस्कार.
चालेल, धन्यवाद.